नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझ्या तालुक्यासाठी सुसज्ज हॉस्पिटल उभारणे हे माझं स्वप्न – कृष्णा कदम. शाळांमध्ये शालेय साहित्याचे वाटप करताना विद्यार्थ्यांना दिला प्रेरणादायी संदेश. पोलादपूर तालुक्यात वैद्यकीय दूत म्हणून ओळख निर्माण केलेले आणि सामाजिक, शैक्षणिक व आरोग्य क्षेत्रात सातत्याने कार्यरत असलेले कृष्णा कदम उर्फ के के यांनी आपल्या सामाजिक कार्यात आणखीन एक मोलाची भर घातली आहे. त्यांच्या वैद्यकीय मदत कक्ष या संस्थेच्या माध्यमातून तालुक्यातील विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत कांगोरीगड माध्यमिक विद्यालय मोरसडे, नरवीर तानाजी मालुसरे विद्यालय देवळे, माध्यमिक विद्यालय साखर, मा प्राथमिक शाळा दिविल, मोरगिरी, चोळई आदी शाळांमध्ये शालेय उपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा कदम, सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशन अध्यक्ष चंद्रकांत मोरे, आपली माती आपली माणसं संघटनेचे अध्यक्ष निलेश कोळसकर, रायगड जिल्हा प्रेस क्लबचे शिवराज पार्टे, तसेच दीपक सकपाळ, भरत चोरगे, शुभांगी महाडिक, संदीप जाबडे, अनिल मोरे, कृष्णा सणस, दत्ता केसरकर, प्रमोद उतेकर, प्रवीण महाडिक यासारखे मान्यवर उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी सिद्धेश पवारसह तृप्ती भोईर, पोलादपूर.
संपन्न होत आहे. दीप ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी
विनंती करतो. शालेय साहित्य वाटप करूया. शुभ हस्ते, मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शालेय.
करील मनोरंजन जो तसेच
माझ्या तालुक्याचं नक्कीच मी लक्ष वेधित केलेलं आहे. मित्रांनो, शिकतो जेव्हा मोरे साहेब बोलतात तेव्हा मी ते भाषण किमान दोन वेळा तरी ऐकतो, कारण ते सुरुवातच तशी करतात. त्यामुळे तुम्हाला सर्वांना माझे हात जोडून विनंती राहील मित्रांनो, फक्त पुस्तक वाचल्याने, पास झाल्याने सर्व काही होत नाही. त्याच्यामध्ये स्वतःची सुद्धा कलागुण दाखवावे.
अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आयोजित केलेला आहे आणि आज आपला या सत्तावीस तारीख, आज शुक्रवार आहे आणि या ठिकाणी.